भारताने काल पाकिस्तानचा पराभव केला आणि भारताची टीम सुपर 4मध्ये पोहोचलेली आहे. तर भारताचे पुढील सामने केव्हा, कोठे आणि कोणासोबत होणार आहे? तर भारताचे आशिया कपचे पुढील सुपर 4चे वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सामने केव्हा आणि कोठे होणार आणि कोणासोबत होणार हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, भारताने काल पाकिस्तानचा दारुण पराभव केला. सूर्यकुमार यादव आणि त्याच्या टीमने पाकिस्तानचा पराभव केला आणि हात मिळवण्यासही ते थांबले नाहीत. तर भारताचे सध्या दोन सामने झालेले आहेत. दोन्ही सामन्यामध्ये दोन सामन्यामध्ये त्यांनी विजय मिळवलेला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 4 आणि त्यांची नेट रन रेट ही +4 793, म्हणजे आत्तापर्यंत आशिया कपच्या इतिहासात ही शानदार त्यांची नेट रन रेट आहे. तर अशा प्रकारे भारत सध्या सुपर 4मध्ये तर पोहोचलेले आहे. तर सुपर 4मध्ये ए गटातून दोन टीमा आणि बी गटातून दोन टीमा येतात, त्यांच्यामध्ये सुपर 4चे सामने होतात आणि सुपर 4मधून जे दोन संघ पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकावरती राहतात त्यांच्यामध्ये फायनल होतो. तर सुपर 4चे संपूर्ण वेळापत्रक आपण पाहूया. तर सुपर 4चा पहिला सामना हा 21 सप्टेंबर रोजी A1 versus A2, म्हणजे सध्या पहिल्या क्रमांकावरती तर भारत राहू शकते आणि दुसऱ्या क्रमांकावरती पाकिस्तान किंवा UAE या दोन्ही टीमापैकी एक टीम येईल. तर 21 सप्टेंबर रोजी हा सामना होणार आहे. त्यानंतर 24 सप्टेंबर रोजी जी बी ग्रुपमध्ये जी दुसऱ्या क्रमांकावरती टीम आहे म्हणजे B2 त्यांच्यासोबत भारताचा सामना होणार आहे 24 सप्टेंबर रोजी. आणि भारताचा पुढील सामना हा 26 सप्टेंबर रोजी B1 म्हणजे बी ग्रुपमध्ये श्रीलंका असो, अफगाणिस्तान किंवा बांगलादेश या तीन टीमांपैकी दोन टीमा सुपर 4मध्ये येतील. तर B1 जी बी ग्रुपमध्ये पहिल्या क्रमांकावरती टीम राहणार आहे त्यांच्यासोबत भारताचा सुपर 4मधील सामना होणार आहे आणि 28 तारखेला फायनल होणार आहे. तर असे असणार आहे भारताचे संपूर्ण वेळापत्रक. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम आशिया कप उंचावेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.